नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, TET परीक्षा देत असणार तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. TET परीक्षेमध्ये रोमन नंबरवर नेहमी प्रश्न विचारले जातात आणि त्यांची उत्तरं देणं हे महत्त्वाचं असतं, कारण एक एक मार्क हा आपल्यासाठी महत्त्वाचा असतो आणि दोन प्रश्न असतील तर दोन मार्क मिळवणे हे अतिशय महत्त्वाचं असतं. त्यासाठी आपल्याला 1 ते 100 अंक तर माहिती असले पाहिजेतच, पण 50, 100, 500, 1000ला काय म्हणतात हे सुद्धा आपल्याला माहिती पाहिजे. मग TET परीक्षेमध्ये रोमन प्रश्नचिन्हावरती नेहमी प्रश्न विचारले जातात, तर त्यांच्या प्रामुख्याने खालील गोष्टींचा समावेश होतो. त्या खालील गोष्टी कोणत्या कोणत्या असतात आपण याच्यावरती थोडंसं चर्चा करूया. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा. महत्त्वाचं असं आहे की तुम्हाला रोमन नंबरवर आधारित जे प्रश्न असतात त्यांची उत्तरं आली पाहिजे आणि त्याचे मार्कसुद्धा मिळाले पाहिजेत. तर बघूया रोमन नंबरवर कशा प्रकारे प्रश्न विचारले जातात. त्याच्यामध्ये हिंदू अरबी रोमन संख्या चिन्हात रूपांतर करायला सांगतात. उदाहरणार्थ इथे दिलेलं आहे 49 आपण रूपांतर करू शकतो XLIX अशा प्रकारे. म्हणजे कोणताही जरा नंबर आपल्याला दिला, जो देवनागरीमध्ये असेल किंवा इंग्लिश अंक असेल तर त्याचा रोमन अंकामध्ये आपल्याला रूपांतर करता आला पाहिजे. हा नियम आपला साधा आहे, सोपा आहे, जो आपल्याला आलाच पाहिजे. अशावरती नेहमी एक प्रश्न विचारला जातो, तर त्याचं उत्तर आपल्याला देता आलं पाहिजे. दुसरं असेल की रोमन संख्यांचं हिंदू अरबी संख्यात रूपांतर, म्हणजे व्हाईस वर्सा आपलं सांगू शकतो. अंक दिला असेल त्याचा रोमनमध्ये किंवा रोमन दिला अंक दिला असेल त्याचा आपल्या देवनागरी याच्यामध्ये किंवा इंग्लिश न्यूमरल्समध्ये आपल्याला त्याचं रूपांतर करता आलं पाहिजे. त्यासाठी हे अंक जे आहेत ते पाठांतर असले पाहिजेत. तर चला आजच आपण पाठांतर करून ठेवूया 1 ते 100पर्यंत आणि हे जे सर्व रोमन अंक असतील ते. त्याच्यानंतर बेरीज वजाबाकी किंवा तुलना जर करायची असेल तर त्यांची कशा प्रकारे करतात ही आपल्याला तुलना करता आली पाहिजे. उदाहरण ह्या ठिकाणी एक दिलेलं आहे, त्याची तुलना आपल्याला त्या ठिकाणी योग्य प्रकारे करता आली पाहिजे. असे प्रश्न नेहमी मित्रांनो विचारले जातात, तर त्याचा तुम्ही अभ्यास करून ठेवा. हे सोपं असतं, पण त्या ठिकाणी कन्फ्युजिंग असल्यामुळे पटकन आपलं उत्तर चुकू शकतं, कारण आपल्या डोक्यावर थोडासा प्रेशर असतो, नक्की त्यावेळेला आठवत नाही आणि आपलं उत्तर चुकून जातं. तर हे दोन मार्क कुठेही जायला नको, यासाठी आपण त्या ठिकाणी अभ्यास केला पाहिजे. तसे नियम त्या ठिकाणी आहेत. रोमन संख्या चिन्हाच्या नियमांवर आधारित विचारले जाणारे प्रश्न असतील, म्हणजे पुन्हा पुन्हा कोणते अक्षर लिहू शकत नाही, कोणत्या चिन्ह एकदाच वजा करता येते किंवा कधीच वजा केले जात नाही, अशा प्रकारचे हे जे प्रश्न असतात तर त्यांच्यावरती लक्ष देणं गरजेचं आहे. त्यासाठी सराव खूपच महत्त्वाचा आहे. कधीकधी दिलेलं अक्षर जे आहे ते रोमन अंक आहे किंवा नाही हे सुद्धा विचारलं जातं. आपल्याला माहिती आहेत की काही अक्षर आपल्याला माहिती आहेत, जसं की I, V, X, L, C, D, M, म्हणजे आय असेल तर 1, व्ही असेल तर 5, एक्स असेल तर 10, एल असेल तर 50, सी असेल तर 100, डी असेल तर 500, एम असेल तर 1000 ही अक्षरं आहेत. मात्र त्याच्यामध्ये एखादा पी ॲड केला तर तो नक्की आहे किंवा नाही असं सुद्धा त्या ठिकाणी आपल्याला कन्फ्युजन होऊन जातं. त्याच्यामुळे हे जे अंक आहेत हे पाठांतर असणं खूपच गरजेचं आहे. त्याच्यावरती नक्कीच तुम्ही भर द्या. त्याच्यानंतर नियम आपण जर बघितलं तर पुनरावृत्तीचा नियम, हे जे चिन्ह आहेत ते जास्तीत जास्त 3 वेळा आपण एकापुढे लिहू शकतो. म्हणजे 30 लिहायचे असतील तर एक्स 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 आणि 40 लिहायचं असेल तर 4 वेळा ते लिहू शकत नाही. की नाहीतर एखादा असेल की एक्स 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 4 वेळा लिहिला आहे तर ते मित्रांनो चुकीचं आहे. तर हा नियम आपण लक्षात ठेवायचा आहे. तसा बघितलं तर ह्याचा नियम आपण अभ्यास केलेलाच असतो. हा सर्वसाधारण नियम आहे जो आपल्याला ठाऊक आहेच. त्याच्यानंतर बेरीज आणि जोडण्याचा नियम, 60 वगैरे करायचं असेल किंवा 11 करायचं असेल तर एक्स I आपण करतो. त्याच्यानंतर 60 करायचं असेल तर एल एक्स अशा प्रकारे करता येतो. म्हणजे आपण ते डावीकडे लहान चिन्ह लिहितो आणि त्यांची बेरीज करतो. हा नियमसुद्धा आपल्याला लक्षात असला पाहिजे. नियम लक्षात असतात, मात्र तिथे 4 पर्याय दिलेले असले तर प्रत्येक ठिकाणी तोच चिन्ह आहे का असा आपल्याला प्रश्न पडत असतो. वजाबाकीचा नियम आहे. व्ही एल डी ही चिन्ह कधीही वजा होत नाही. आय आणि व्ही हे एक्समधून वजा करता येतात. त्याच्यानंतर एक्स एल आणि सी मधूनच वजा करता येतात. सी डी आणि एम मधूनच वजा करता येतो. उदाहरण त्या ठिकाणी दिलेलं आहे. 9 लिहायचं असेल तर आपण अशा प्रकारे लिहितो एक्सच्या अगोदरच. त्याच्यानंतर 40 लिहायचं असेल तर एलच्या अगोदरच एक्स लिहितो, म्हणजे 50 एल. त्याच्यानंतर 90 900 लिहायचे असतील तर सी त्याच्या अगोदर लिहितो, म्हणजे हे वजा करतात. त्याच्यानंतर हे जे रोमन नंबर्स आहेत 1साठी, त्याच्यानंतर 5साठी, 10साठी, 50साठी, 100साठी, 500साठी आणि 1000साठी, तर आपण अशा प्रकारे लक्षात ठेवू शकतो. 1 ते 10पर्यंत आपल्याला माहीतच आहे. त्याच्यानंतर LCDM, LCDM, LCDM असं जर आपण प्रॅक्टिस केली तर आपल्याला ती बरोबर लक्षात राहू शकतं. हे महत्त्वाचं आहे. हे माहिती जर असलं तर आपण कोणताही नंबर त्या ठिकाणी लिहू शकतो. ह्याच्यामध्येच आपल्याला कन्फ्युजन होतं. त्याच्यानंतर हे नंबर दिलेले आहेत 1पासून ते 50पर्यंत. नक्कीच आपण पाठांतर करून ठेवा, आपल्यासाठी परीक्षेसाठी खूपच महत्त्वाचे आहेत. प्रत्येकाच्या भविष्याचा प्रश्न आहे. नक्कीच आपण शिक्षक बनण्याचं स्वप्न बघतोय आणि ते पूर्ण करण्यासाठी हे 2 मार्कसुद्धा अतिशय महत्त्वाचे ठरतील. त्याच्याकडे पूर्णपणे लक्ष द्या आणि पाठांतरसुद्धा करा.
पुढे अजून आपण 50च्या पुढे सुद्धा नंबर दिलेले आहेत. याच्यावरती प्रश्न खूपच सोपे असतात, मात्र थोडंसं TET परीक्षेचं प्रेशर असल्याकारणाने आपल्याला तिथे कन्फ्युजिंग होऊन जातं आणि कन्फ्युजिंग झाल्यामुळे सोपे सोपे प्रश्न चुकायला होतात मित्रांनो. आणि असे प्रश्न जर चुकले तर आपले मार्क कमी होतात आणि आपण अपात्र ठरतो आणि अपात्र ठरल्यानंतर पुन्हा एकदा निराशा हाती येते. तर त्याच्यामुळे आपण चांगल्या प्रकारे अभ्यास जर केला तर नक्कीच पास होऊ शकतो. त्याच्यामध्ये नियोजन महत्त्वाचं आहे. एक एक जो लेसन आहे तो लेसनसुद्धा त्या ठिकाणी चांगल्या प्रकारे करायचा आहे. हे नंबर दिलेले आहेत. 200 कशा प्रकारे लिहितात, 400 कशा प्रकारे लिहितात, D आपल्याला माहिती आहे, M माहिती आहे, पण 2000 कशा प्रकारे लिहितात हे सुद्धा आपल्याला ह्या ठिकाणी दिलेलं आहे. त्याच्यानंतर 10,000, त्याच्यानंतर 5000 कशा प्रकारे लिहायचं हे माहिती असणं गरजेचं आहे. एवढं काही विचारलं जात नाही, मात्र एक शिक्षक या नात्याने आपल्याला ते माहिती असणं गरजेचं आहे. नक्कीच हा व्हिडिओ जर तुम्हाला नक्की आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्यासाठी सोपे सोपे व्हिडिओ येणार. चला, धन्यवाद.